आज सर्वत्र मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम प्रभूंचा जन्मोत्सव सोहळा धूमधडाक्यात साजरा केला जातो आहे. त्याच पार्श्वभूमीवर nanded जिल्ह्यातील himayatnagar wadhona येथील श्री क्षेत्र परमेश्वर मंदिरातील श्रीमूर्तीची विलोभनीय अशी डोळ्यांचे पारणं फेडणारी सजावट करण्यात आली आहे. ramnavmi निमित्ताने श्रीराम लल्लाचं दर्शन सर्वांना wadhona येथेच घडावं या उद्देशानं श्री परमेश्वर मूर्तीची श्रीराम स्वरूप अशी फुलांनी आकर्षक सजावट himayatnagar येथील शिवभक्त सुनंदा दासेवार, उषाताई देशपांडे, मुक्ताताई बेदरकर, सुशीला बासेवाड, इंदुबाई शिखरे, नंदाबाई इंगळे यांनी दोन तास मेहनत घेऊन करून प्रभू श्रीराम लल्लाचं दर्शन घडवून आणलं आहे. सकाळी सहा वाजता अभिषेक महापूजेनंतर jai shriram jai shriram अशा घोषणा देऊन श्रीराम स्वरूप परमेश्वराची आरती करून प्रसाद वितरित करण्यात आला आहे. आजच्या दिवशी प्रभू श्रीराम राम अवतारातील श्री परमेश्वर महाराजांचं himayatnagar शहर व पंचक्रोशीतील भाविकांनी आवर्जून दर्शन घेऊन पुण्यपदरी पाडून घ्यावं आणि दुपारी तीन वाजता शहरातील मुख्य रस्त्याने काढण्यात येणाऱ्या भव्य श्रीराम उत्सव मिरवणुकीत सहभागी व्हावं असे आवाहन श्री परमेश्वर मंदिर कमिटीतर्फे करण्यात आले आहे.
श्री रामचंद्र भगवान की जय. श्री परमेश्वर भगवान की जय.
पवन सूत हनुमान की जय.
पार्वती पते हर हर महादेव की जय. श्री परमेश्वर भगवान की जय. आपल्या himayatnagar वासियांचे ग्रामस्थ देवस्थान असलेलं आपलं हे परमेश्वर भगवान मंदिर अगदी सगळ्यांच्या परिचित असलेलं आणि हे महादेवाचं जे स्वरूप आहे ते अगदी आगळं वेगळं म्हणजेच विष्णूच्या स्वरूपामध्ये उभं असलेलं हे आपलं ग्रामदैवत हे आपल्या सर्वांचं ग्रामदैवत असल्यामुळं आपण आज प्रभू रामचंद्र म्हणजे श्री लल्ला यांचा जन्मदिन असल्यामुळे, त्यांचा उत्सव असल्यामुळे त्यानिमित्त आपण या परमेश्वर भगवानला आपल्या या रामलल्लाचं एक स्वरूप देऊन आपल्या सर्व himayatnagar वासियांना हे दर्शन देऊन आपण सर्वांना कृतज्ञ करत आहोत. सर्व भक्तांना, भाविकांना विनंती आहे की आज ह्या परमेश्वर मंदिराचं एक रामलल्लाच्या स्वरूपामध्ये आपण दर्शन घेऊन कृतज्ञ व्हावं ही विनंती.
सर्व भारतामध्ये हिंदू धर्म रामजन्म सादर करतो आणि सगळीकडे राम अ, जन्माची धूम चालू आहे. जागोजागी भजन, कीर्तन, वेगवेगळे उपक्रम करून प्रत्येक मंदिरामध्ये तो सा सण साजरा केला जातो. आणि आमच्या या himayatnagar मध्ये परमेश्वर म्हणजे महादेव, अ, महादेवाचं रूप हे रामाच्या स्वरूपामध्ये दाखवण्याचा आमच्या ठिकाणी या ठिकाणी काही भक्तांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की रामस्वरूप असलेल्या शंकराचं दर्शन आपण येऊन घ्यावं, अशी सर्वांना विनंती आहे.